छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव असा एक राजा होऊन गेला किंवा अशी एक व्यक्तिमत्व होऊन गेलं ज्यांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला, राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असावा हा दुसरा विचार. म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा जो ढाचा आहे तो ढाचा रचण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यामुळं त्यांची तुलना कोणाबरोबर होऊ शकत नाही आणि कोणी करूही नाही. पण मात्र निश्चितपणे मला ह्या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षाने त्या पक्षाचा घटक म्हणून मी किंवा खासदार या नात्याने मी बोलत नाही, पण एक व्यक्ती म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जास्तीत जास्त आचरणात आणण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याचबरोबर जी नागपूरमध्ये जी दंगल जी घडली, जो राडा झाला, त्याचं समर्थन कोणीच करत नाही. किंबहुना लोकांनी विचार केला पाहिजे, जे मूठभर जे लोक जे व्यक्ती केंद्रित असतात, हा आपला जो भारत देश आहे ह्याची जर अखंडता जर राखायची असेल तर केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारच ह्या देशाला अखंड ठेवू शकतो. युनिटीचं त्यांचे विचार होते, सर्वधर्म समभावाचा विचार होता आणि त्यांच्या विचारच आपल्याला या देशाला भविष्यकाळात देखील मोठ्या उंचीवर महासत्तेकडं घेऊन जाणार. ह्या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ह्यांचा शासन मान्य असणारा इतिहास त्यांनी प्रकाशित करावा. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा गैरसमज ह्या संपूर्ण समाजात किंवा लोकांमध्ये होणार नाही. आणि जे नावं आता आपण घेतले त्यांना तर म्हणजे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे ते एवढ्या लाईटली जे बोलतात तर त्यांना शासन हे होणं गरजेचं आहे, हे मी ह्या अगोदर पण मी सांगितलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि झालीच पाहिजे. एक लक्षात घ्या, कायद्यात बदल करणं गरजेचं आहे, कारण ह्या लोकांना मी मागं सुद्धा जे बोललो होतो, ह्यांना अजमीन पात्र यांच्यावर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. किमान 10 वर्षापेक्षा जास्त, 10 वर्षाची तरी शिक्षा अशा लोकांना सक्त शिक्षा लागू केली जावी आणि जास्तीत जास्त त्यांना शासन व्हावं. पण हे बोलत असताना अनेकदा आपण पाहतो अलीकडच्या काळात जे काय महिलांवरती जे अत्याचार होतात किंवा त्यांच्यावरती जे म्हणजे बलात्कार होतात, अशा वेळेससुद्धा लोक म्हणजे त्या लोकांना सुद्धा ज्यांनी केलं आहे त्या लोकांच्या बाजूनी सुद्धा वकील उभे राहतात आणि याच्यावरती कुठला तरी चांगला कडक कायदा केला पाहिजे, तरच या संपूर्ण याला आळा बसणार आहे. काही नाही आहे. एक लक्षात घ्या, स्वातंत्र्य ह्या देशाला मिळाल्यानंतर जर आपण मागं वळून जर पाहिलं, जेव्हा काँग्रेसची राजवट होती त्यावेळेस दंगली भरपूर व्हायच्या आणि त्या मानाने त्याला मोठ्या प्रमाणावरती आळा घालण्यात आलेला आहे. पण ही जे व्यक्तिकेंद्रित लोक असतात ते कुठल्याही समाजाचे किंवा कुठल्याही पक्षाचे नसतात, त्यांचा वैयक्तिक स्वार्थ विकृती असती आणि ही विकृती ठेचण्याचं काम हे कुठल्या पक्षाचं नाही तर एकंदरीत संपूर्ण देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं आहे असं मी समजतो. जी काही फौज म्हणा किंवा त्यांचे जे सहकारी होते त्यात वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक होते, मुस्लिम होते, हिंदू होते, इतर बाकी समाजातले लोक होते. असं काय नाही की एक विशिष्ट फक्त मराठा समाजातले लोक होते, मुस्लिम समाजातले लोक होते ना, आणि ती जबाबदारीच्या पदावरती होते. नितेश राणे भावनेच्या आहारी जाऊन मला वाटतंय त्यांनी असं वक्तव्य करणं स्वाभाविक केलं असावं, कारण ज्या पद्धतीने संभाजी महाराजांचे जे हाल हाल केले गेले, स्वाभाविक कधीकधी आपण रागापोटी किंवा ह्याच्यापोटी आपण एखादं आपलं मत व्यक्त करतो, त्याला कारणीभूत कोण आहे हो? आज तुम्ही जे बोलताय ह्या अगोदर जे खऱ्या अर्थाने लोकांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलं. त्या काळात त्यांनी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत त्याचा आधार घेऊन त्यांनी काम करायला हवं होतं. प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्यापेक्षा त्यांनी त्यांना उचलून धरलं आणि त्यामुळं द्वेषापोटी द्वेष तिथूनच पेरलं गेलं.
पण मंत्रिपदावर असणारा व्यक्ती स्वतः म्हणतो ना शपथ घेताना की मी कोणताही द्वेष बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही.
द्वेष पूर्ण कसा मंत्री असू शकतो?
काँग्रेसने केलं म्हणून नितेश राणेंना करण्याची मुभा कोण दिली?
नाही नाही,
जबाबदारीने बोलायला पण पाहिजे ना.
जबाबदारीने बोलायला पाहिजे ना.
महाराज, एक प्रश्न असा आहे की
उत्तर उद्या
लक्षात घ्या, मी आज या ठिकाणी भाजप म्हणून काय बसलेलो नाही, ह्या देशाचा एक नागरिक म्हणून मी आज माझं मत व्यक्त करतोय. आणि जे प्रश्न तुम्ही मला जे विचारताय त्या घराण्याचा एक घटक ह्या नात्याने आणि एक सेवक या देशाचा समाजाचा एक सेवक या नात्याने मी उत्तर देतोय. आणि खरं तर तसं पाहायला गेलं तर समाज एकत्र ठेवण्याचं काम प्रत्येक, ही जबाबदारी प्रत्येक जे कोण असतील, मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, जे जे कोण लोकप्रतिनिधी असतील, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की त्यांनी सर्व धर्म समभाव ह्या भावनेतनं लोकांमध्ये जाऊन त्याचं त्या ते आचरणात ते हा विचार जास्तीत जास्त आचरणात आणणं गरजेचं आहे.
महाराज.
औरंगजेबांची कबर महाराष्ट्रात जिथे आहे ते उठून टाकावी की तशीच राहू द्यावी?
त्याचं उदात्तीकरण होऊ नये, कारण तो काय फार मोठा संत होता असे तो संत नव्हता. त्यांनी आणि तो हा देशा आपला भारतातला नव्हताच, तो तो परकीय होता आणि ते आक्रमण त्यांनी या देशावर केलं. फार मोठ्या प्रमाणावरती त्यांनी संपूर्ण मोडतोड केली. समाजात असणारं जे काय सलोखा होता तो नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं त्याच्याबद्दल सहानुभूती असल्याचं कारण कोणालाच नाही.
तुमचं व्यक्तिगत मत हे आहे की
वास्तविक ती कबर जी आहे ती जर काढली, त्याचं उदात्तीकरण होऊ नये, जर काढली तर मग या देशाच्या बाहेरच ती टाकून दिली पाहिजे. टुरिझममध्ये वाढ होईल, लोकांच्या हाताला कामं मिळतील, त्या भागाचा त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि जास्तीत जास्त त्या संपूर्ण अशा ठिकठिकाणी जर केलं तर तिथलं लोकांचं जीवनमान उंचवलं जाईल.
सर, इंटरप्ट करते एकच मिनिट, याला जोडून तुम्ही म्हणताय ते राईट आहे, बनलं तर हे सगळं होणार, पण ॲट the same time आम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही झी 24 तास किंवा ओव्हरऑल मीडियाचे पण असे रिपोर्ट्स बघा की कशा प्रकाराने कॅबिन कंटेनर जो आहे तो फाटलेला आहे, गंजलेले पत्रे आहे, तुटलेला कॅबिन आहे. तुम्ही स्वतः भेट देणार का त्या कार्यालयाला? कारण की त्याला थोडंसं थोडं डिटेलमध्ये सांगा, कारण की स्मारक हा प्रश्नचिन्हावर आहे, केबिनचीच अवस्था अशी आहे.
हो, देणार आहे. कसं काय करू शकतो मला तेच कळत नाही. आता ज्यांनी केली त्यांचं खऱ्या अर्थाने मानसिक स्वास्थ्य बिघडलं असावं किंवा त्यांना खऱ्या अर्थाने मेडिकल चेकअपची गरज असावी. कारण की औरंगजेबनी स्वतःच्या घरातल्या लोकांचीच गय केली नाही. आज या ठिकाणी देवेंद्रजी असतील किंवा त्यांचे संपूर्ण मग एकनाथ शिंदे जी असतील, अजितदादा असतील, ह्या तिन्ही जे पक्षाचं जे आणि त्यांचे संपूर्ण जे काही सहकारी आहेत यांच्या माध्यमातून आज जे वेगवेगळे समाज उपयोगी जे कामं मार्गी लागलेत ह्याचासुद्धा विचार लोकांनी केला आणि म्हणूनच आज लोकांनी त्यांना म्हणजे सत्तेत त्यांना पुन्हा एक स्थान त्यांना मिळालं.
सर,
त्यामुळे जर ते त्यांनी जर क्रूर असं जो शब्द वापरला आहे देवेंद्रजींच्याबद्दल, तसं जर वागले असते तर हे सत्तेत आलेच नसते ना.
सर.
भविष्यकाळात जर भांडणं जर झाले, म्हणजे जे केवळ म्हणजे प्रत्येक ठिकाणी किंवा वेगवेगळ्या देशांमध्ये जे जर जे काय समजा युद्ध किंवा हे ते पाण्यावरूनच होणार आहे. कारण की आता आपण जर पाहिलं तर वृक्षांची तोड एवढ्या मोठ्या प्रमाणात होती आहे, त्यामुळं संपूर्ण ग्लोबल वॉर्मिंग ज्याला म्हणतो, संपूर्ण समतोल सगळा संपूर्ण वातावरण सगळं बिघडलं. कधी पाऊस पडतो, कधी गारपीट होती, कधी दुष्काळ होतो. त्यामुळे जास्तीत जास्त पाणी वॉटर रिझर्वेशनचं कामावरती जोर दिला पाहिजे. अंडरग्राऊंड जी काय पाण्याची लेवल आहे त्यात वाढ झाली पाहिजे. आणि त्या हिशोबाने मला वाटतं महाराष्ट्रात ठिकठिकाणी तसं काम आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. नाही, एक लक्षात घ्यावं, मी मगाशी पण आपल्याला सांगितलं, हे जे दंगल घडवून आणतात ते कुठल्या पक्षाचे नसतात, कुठल्या जातीचं त्यांना नसतात. हे फक्त ही एक प्रकारची विकृती आहे आणि ही विकृती ठेचून काढली पाहिजे. दगडं किती गोळा केले आणि ट्रकभर गोळा केले, हे कुठून आले, कधी आले, काय आले, यापेक्षा ह्या संपूर्ण ह्याच्यावरती आपण म्हणजे समाज ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण हे होत असताना जर ते लोक म्हणजे <clears throat> लोकांनी सुद्धा, लोकांची मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण सुद्धा जे काय पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा जे कुठलंही डिपार्टमेंट असेल त्यांना सहकार्य करण्याचं काम समाजाने करणं गरजेचं आहे. गाव गुंड कसे उभे राहतात मला सांगा. जेव्हा आपण सर्व धर्म समभाव म्हणतो, बरोबर, मग काय असं हे भेदभाव का करता तुम्ही? मग ह्यांना सवलती, त्यांना सवलती, त्यांना सवलती. हे मंडल आयोगपासून जे सुरू झालं ना की इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, जेव्हा आपण इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणतो त्यावेळेस आर्थिकदृष्ट्या दुर्बळ तो कुठल्या जातीतला असला तरी त्याला सवलती मिळायला पाहिजे. पण असं न करता त्याचं इंटरप्रिटेशन काय केलं गेलं तर फक्त बॅकवर्ड क्लासमधले लोक जे आहेत त्यांनाच त्या सवलती मिळायला पाहिजे. पण ह्या पुढं जाऊन मला सांगावंसं वाटतं की तुम्हाला किंवा मला अधिकार दिला कोणी की ह्याला म्हणायचं की तू मागासवर्गीय, तू बॅकवर्ड आहे. जेव्हा आपण ह्या संपूर्ण देशामध्ये राहतो, इक्वालिटी म्हणजे जे आपलं प्रिॲम्बल आहे, फ्रेटर्निटी, इक्वालिटी, बरे लिबर्टी, जस्टिस, हे सगळे आहेत ना त्या ह्याच्यात. इक्वालिटी ऑफ मॅनकाइंड कुठे गेली आणि का आपल्याला पाहायला मिळत नाही? आणि प्रत्येक वेळेस मग हे दाखवतात संविधान. हा संविधान काय, त्याचं जे प्रिॲम्बल जे आहे ते तुम्ही वाचा ना. ते जरी सर्वांनी जर वाचलं असतं तर आज ह्या देशामध्ये परिस्थिती वेगळी असती. आणि नेमकं आत्ता जे सरकार केंद्रात आहे ते नेमकं ह्या संविधानाला धरूनच त्यांची सगळ्यांची वाटचाल आहे.